मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याची माणदेश ओळख आहे. गेली अनेक वर्ष झाली तरी या माण देशातील मेंढपाळांची मेंढरं जगवण्याची परवड अजून काही संपत नाही असं दिसून येत आहे. पाऊस उघडला आता चला वरच्या भागाला अशी म्हणण्याची वेळ येत असून आपली जित्राब मेंढरं हाकत वरच्या भागाची वाट धरत आहेत. क्वचितच एखाद्या माणुसकीतला शेतकरी जाता जाता चारा मेंढरं आमच्या मोकळ्या शेतात असं म्हणत आहे, तर काही शेतकरी मेंढपाळावर अन्याय करताना दिसत आहेत. शेतात मेंढरं चारू नका अशी अरेरावी करत असतात. अशी परिस्थिती सर्वच भटकंती करणाऱ्या मेंढपाळावर ओढवली जात आहे. माणदेशात ही जित्राब जगवण्यासाठी वरच्या भागाला चारा शोधत भटकंती करावी लागत आहे. त्यामुळे आम्ही कसं जगायचं अशी व्यथा आजही मेंढपाळ मांडत आहेत. मेंढपाळाच्या तोंडून व्यथा ऐकल्यावर माणदेशात सगळीकडे कुसळच पाहायला मिळत असल्याने मेंढरं जगवण्यासाठी वरच्या बागायती पट्ट्यात जाऊन स्थान मांडावं लागत आहे. अशा तऱ्हेने बेंद्राचा सण येईपर्यंत या भागात मेंढरं जगवावी लागत आहेत. नंतर परतीच्या पावसागत बेंद्राच्या सणाला आपल्या घराकडे वाटवाकडी करीत मेंढपाळ माणदेशात परत येत असतात. अशी अजूनही माणदेशातील मेंढपाळांची मेंढरं जगवण्याची धडपड आणि भटकंतीचा संघर्ष दिसून येत आहे.
बरं, आता तुम्ही म्हणताय तुमचं गाव कुठलं? पळशी.
हां.
अच्छा, नाव काय?
माझं अण्णा.
हां, पळशी गाव.
हां
म्हणजे आता तुम्ही इकडं ही मेंढरं घेऊन आता कुठं वर वरती निघालाय?
हां, वरती.
कुठं जाणार वरती आता?
वरती असे फिरत फिरत या गाव नसतं आमचं.
म्हणजे आपण पहिलं म्हणत होतो की वरच्या भागाला निघालोय, वरच्या भागाला.
हा, वरच्या बायदेस भागाला असं.
अं, असं म्हणजे आता जरा थोडंसं पाणी बिणी फिरलंय, पण पहिलं वाय वाईट परिस्थिती होती.
हा. हं.
हा, पहिले वाईट.
मग काय आता नाही की वर किती दिवस जाता वर्षातून, किती दिवस काढता ते ते एक वेळा
नाही नाही नाही, वर्षात एक वेळा आता गेले म्हणजे बेंद्रालाच माघार फिरायचं.
बेंद्राला हात खाली घ्या.
हां, बेंद्रालाच बेंद्रालाच माघार येणार.
हां, अच्छा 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 अच्छा, बेंद्रालाच. म्हणजे काय तिथे जाऊन नक्की तुम्ही कसा उदरनिर्वाह करता?
हे सांभाळतोय आम्ही व जत्रा
जनावरं
गावाला हां, फिरवत फिरवत चारणी
कुठं तरी.
तिथं जसं जत्रा म्हणजे खास म्हणजे जत्राब सांभाळण्यासाठी.
आवाज
हो,
हा,
हा सांभाळतोय जत्रा आम्ही.
लय वेळ झाला आम्हाला लांब जायचे मोहर महिन्यात आहे.
कुठं बी जातो, चारतोय, मारते शेतकरी बादापत
अच्छा अच्छा अच्छा. शेतकरी.
मारते ते चाऱ्यासाठी.
चाऱ्यासाठी ह्या लावले कोणाच्या कडेला बाबळ पाडले म्हणा, झाड पाडलं तर
हां हां, बरं बरं.
हा,
म्हणजे शेतकरी ओरडते ती.
हां,
हा शेतकरी ओरडते ते.
बादाबाद मारते ते वरडते ते कसं.
अरे बापरे, असं का करते ती बरं?
हा,
मग आता बघायचं
ते आता चाऱ्या म्हणणारा नाही चारता कसं काय तुम्ही चारलं,
हा मारते.
अच्छा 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 अच्छा.
असा विषय आहे ना.
तुमचं कंचं गाव?
आमचं हेच, आम्ही अ, पत्रकार आहे.
हा हा हा.
हा, त्याच्यासाठी त्या- जरा दिसला तुमचा कळप,
हा
अहो, दर मेंढ्या माळात गेल्या तर ताणून लावते, दगड घालते.
जरा म्हणलं माहिती घ्यावं. अच्छा अच्छा. हां, काय सांगताय?
हो,
म्हणजे तुमच्या अन्यायच करतात लोक.
काय सांगतोय मग,
हा, काय एखादं करतंय, एखाद नाही एखाद
अन्याय अन्यायच आहे.
मग तुम्ही मग त्यांच्या वावरात असे शेतात तुम्ही मेंढरं बसवता की?
हा, मेंढरा बसवतो
शेता
बसवल्या तेवढ्या
की
पाजारी.
पुरताच मालक हो.
हां, तेवढ्यापुरतं मालक.
हम्म हम्म.
हा
मग त्यांना तसं फायद्याचं आहे. उलट त्यांनी म्हटलं पाहिजे, या आमच्या शेतात मेंढरं बसवा,
हा, अहो तुम
तसे म्हणत नाही ते ना
खत
तुम्हाला ह्या मालकाच्यात
कवचित
पाणी खत पाणी होतं.
बसले का मेंढरा नाही.
कवचित.
होय.
काय सांगताय म्हणजे असं आहे ना.
दे मेंढराला दगड घालते ती.
कसं आहे कसं आहे तर एखाद्याच्या रानात
हा,
अरे बापरे!
चांगल्या रानात लावली का नाही का मग दगड मारते ते.
हां हां हां.
असं आहे हो.
काय काय म्हणजे जत्राब काय घेऊन जाणार आहे ते म- म- ह्याच्या वावरातून?
नाही. हा, हे चारा पाणी खाते पण ते कोण कोण असतं
मेंढपाळानं कसं जगायचं,
हा.
कसं, कोण कसं, कोण कसं.
कसं जगायचं सांगा की मेंढपाळानं.
अं, माण तालुक्यात काय असं चारा नाही का? काय म्हणतात?
नाही कसं.
आहे का बघितलं
कुसळ.
सगळं वाळून गेलेलं रान.
आहे का त्या?
इकडं म्हणजे कसं आहे, इकडं आपलं माया आलो ह्या भागाला म्हणजे आपलं झाड पाडा हे आपलं पाडा मिळतं मेंढरासनी.
हां. अच्छा अच्छा. हां.
चराय गावत असं ओलं वाळ आपल्या ऊसाची हे रानाने, दुसरं काय चराय नाही.
अच्छा अच्छा. म्हणजे हे जत्रा मेंढरं जगवण्यासाठी धडपड तुमची चालू आहे.
जगवण्यासाठी खास हे चित्राबासाठी.
धडपड चालू आहे, धडपड धडपड. अच्छा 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 अच्छा. ओके.
ते काय आता उभा राहायचे त्याचा कुठं न्यायचे, कुठं चारायचे, पडकात येऊन देत नाही माणसं.
हां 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 हां. फडका सुद्धा येऊन देणार.
नाही.
काय घेऊ दे तिथे काही नाही,
नाही नाही.
अच्छा अच्छा.
असं आहे ना. हां, कोणी चोरू देणार, कोण नाही, कोणी हरवणार म्हणजे.
कोण कोण नाही देत. अच्छा अच्छा. ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.